हाय फ्रेंड्स, बघा एपासून सुरू होणारे english शब्द आपण शिकतोय. याच्या पूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, आजचा पहिला शब्द तुमच्यासमोर आहे ॲडव्होकेट. एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो वकील, अधिवक्ता किंवा बाजू घेणे. ठीक आहे, हे बाजू घेणे जे आहे वर्ब म्हणून वापरलं जातं. वकील म्हणजेच ॲडव्होकेट. वाक्य बघा, the advocate had defended, वकिलाने बचाव केलेला होता. The PIL, PIL म्हणजे काय? PIL म्हणजे काय? जनहित याचिका. जनहित याचिकेचा वकिलाने बचाव केला होता. रिगार्डिंग संबंधित, कन्झर्वेशन ऑफ फॉरेस्ट, जे वनरक्षणाशी संबंधित जी जनहित याचिका होती याचा वकिलाने बचाव केलेला होता किंवा बचाव केला, अशा प्रकारचं वाक्य आहे. लक्षात राहू द्या, ॲडव्होकेट म्हणजेच वकील. बघा, पुढचा जो अर्थ आहे बाजू घेणे, याच्यावरती हे वाक्य आहे. The report advocated that all government buildings should be fitted with smoke detectors. सर्व सरकारी इमारती जी आहेत त्याच्यामध्ये स्मोक डिटेक्टर्स बसवायला हवे असा या रिपोर्टमध्ये, या अहवालात सल्ला देण्यात आलेला आहे किंवा या अहवालाने याची बाजू घेतलेली आहे. कशाची? सर्व इमारतींमध्ये स्मोक डिटेक्टर्स बसवायला हवे याची बाजू घेणे. लक्षात राहू द्या अर्थ, अशा प्रकारे वापर केला जातो. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अफेअर्स. एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो घडामोडी. UN involvement, UNचा सहभाग, इन the countries affairs, देशाच्या घडामोडीमध्ये, would set a dangerous precedent. Precedent उदाहरण, डेंजरस धोकादायक, सेट प्रस्थापित करणे. जो UNचा सहभाग आहे देशाच्या घडामोडीमध्ये हा प्रस्थापित करेल काय? एक धोकादायक उदाहरण. देशाच्या कारभारामध्ये UNचा सहभाग धोकादायक उदाहरण प्रस्थापित करेल अशा प्रकारे. अफेअर्स म्हणजे घडामोडी, कंट्रीज अफेअर्स म्हणजे देशाच्या घडामोडी. सेट प्रस्थापित करणे, डेंजरस धोकादायक, प्रेसिडेंट उदाहरण.
इन्व्हॉल्वमेंट सहभाग, अशा प्रकारे लक्षात राहू द्या. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अफेक्ट. एक वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो प्रभावित, परिणाम करणे. हे ओलसरपणा आहे, याच्यामुळे हिच्या तब्येतीवर परिणाम होत आहे. यावरून लक्षात ठेवा, परिणाम म्हणजे काय? अफेक्ट. हा ओलसरपणा हिच्या तब्येतीवर अफेक्ट करत आहे. जसं की वाक्य बघा, the डॅम्पनेस बिग्यान, ओलसरपणाने सुरुवात केली, टू अफेक्ट परिणाम करायला, माय हेल्थ माझ्या आरोग्यावर. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अफिडेविट. अफिडेविट नाऊन आहे. मराठीत अर्थ होतो प्रतिज्ञापत्रक, शपथपूर्वक, शपथ म्हणून लिहिलेले आणि पुरावा म्हणून वापरले जाणारे पत्र. प्रतिज्ञापत्रक ज्याला आपण म्हणतो, हे प्रतिज्ञापत्रक म्हणजेच काय आहे? अफिडेविट. वाक्य बघा, लक्षात येईल. The Supreme Court has asked, सर्वोच्च न्यायालय, सुप्रीम कोर्ट म्हणजे काय? सर्वोच्च न्यायालय. हॅज अस्क्ड सर्वोच्च न्यायालयाने सांगितले आहे, the government सरकारला, सर्वोच्च न्यायालयाने सरकारला सांगितलं आहे, to submit, to submit, submit म्हणजे सादर करणे, ॲफिडेविट प्रतिज्ञापत्रक, in the matter, the matter म्हणजे काय? या प्रकरणाबद्दल, या प्रकरणाबद्दल जे प्रतिज्ञापत्रक आहे ते सादर करायला सरकारला सर्वोच्च न्यायालयाने सांगितले आहे. सांगणे, सांगितले आहे, ते त्याचे स्वरूप आहे. पुढे बघा, पुढचा शब्द अफिलिएट. अफिलिएट वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो मोठ्या संघटनेला किंवा संस्थेला जोडणे, संलग्न होणे. बघा, हे पुणे युनिव्हर्सिटी आहे. गावातील, तालुक्यातील काही कॉलेज याला जोडलेले असतात, म्हणजे याच्याशी संलग्न असतात. अशा प्रकारे लक्षात ठेवा. वाक्य बघा, लक्षात येईल. The college म्हणजे महाविद्यालय, is affiliated संलग्न आहे, with the University of Pune. जे महाविद्यालय आहे ते पुणे विद्यापीठाशी संलग्न आहे, पुणे विद्यापीठाशी संलग्न आहे. अफिलिएटेड.
अफिलिएट म्हणजे काय? संलग्न असणे, संस्थेला जोडणे. लक्षात राहू द्या. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अफर्मेटिव्ह. एक ॲडजेक्टिव्ह आहे. मराठीत अर्थ होतो होकारार्थी, संमतीदर्शक. बघा, होकारार्थी हे असं म्हणतो आपण, हे असं बोट अंगठावरती केलेलं आहे. आणि हे काय? नकारार्थी म्हणजे निगेटिव्ह. होकारार्थी, नकारार्थी दोन्ही लक्षात ठेवा. प्रश्न वाक्यावरून लक्षात येईल तुमच्या. ही रिप्लायड, त्यानं उत्तर दिलं. इन the affirmative, त्याने होकारार्थी उत्तर दिलं. टू my question, माझ्या प्रश्नाचं. त्याने माझ्या प्रश्नाचं होकारार्थी उत्तर दिलं, म्हणजेच संमतीदर्शक उत्तर दिलं. अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अफिक्स. एक वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो चिकटवणे, जोडणे किंवा लावणे. बघा, या शब्दांना फिक्स, फिक्स, फिक्स हे जोडलेलं आहे, लावलेलं आहे. यावरून एक शब्द तयार केला आहे, म्हणजेच लावणे किंवा जोडणे. अशा प्रकारे लक्षात ठेवा. अफिक्स, प्रिफिक्स, सफिक्स, फिक्स लावून फिक्स जोडलेला आहे किंवा लावलेला आहे, यावरून एक शब्द बनवलेला आहे. बघा वाक्य, Affix your passport size photograph. Affix म्हणजे जोडा तुमचा पासपोर्ट साईज जो फोटो आहे तो. On the application form, on the application form, application फॉर्मला तुमचा पासपोर्ट साईज फोटो जोडा किंवा चिटकवा. अशा प्रकारे लक्षात ठेवा. अफिक्स म्हणजे चिटकवणे, जोडणे किंवा लावणे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अफोर्ड. वर्ब आहे. मराठीत अर्थ होतो परवडणे, एखाद्या गोष्टीसाठी पुरेसे पैसे, वेळ, जागा असणे. परवडणे किंवा एखाद्या गोष्टीसाठी पुरेसे पैसे, वेळ, जागा असणे हा अर्थ होतो. बघा, परवडणे, परवडणे हा शब्द आपण सतत वापरत असतो. या व्यक्तीला हे घर घ्यायला परवडते, परवडणेस म्हणजे तो अफोर्ड करू शकतोय. अशा प्रकारे वाक्य बघा लक्षात येईल. The report stated, the report stated. Report म्हणजे काय? अहवाल. अहवालामध्ये नमूद करण्यात आले. स्टेट म्हणजे काय? नमूद करणे. स्टेटेड अहवालात नमूद केले.
That the common people, common people म्हणजेच काय? सामान्य लोक. अहवालात नमूद केले की सामान्य लोकांना could afford the prevailing call rates, प्रचलित कॉल दर जे आहेत, प्रचलित कॉल दर जे आहेत ते सामान्य लोकांना परवडतात, परवडू शकतात, असं ह्या अहवालामध्ये नमूद करण्यात आलं आहे. अशा प्रकारे लक्षात ठेवा. किंवा परवडत आहेत ते, could afford म्हणजे ते कॉल रेट्स त्यांना परवडत आहेत असं याच्यामध्ये नमूद करण्यात आले या अहवालामध्ये. स्टेट म्हणजे नमूद करणे, कॉमन पीपल म्हणजे सामान्य लोक, प्रिव्हेलिंग म्हणजे प्रचलित, रेट्स म्हणजे दर, रिपोर्ट म्हणजे अहवाल. सगळे शब्द लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अफोर्डेबल. ॲडजेक्टिव्ह आहे, मराठीत अर्थ होतो परवडणारे. There are few affordable apartments in big cities. In big cities म्हणजे मोठ्या शहरामध्ये. फ्यू म्हणजे कमी, परवडणारे अपार्टमेंट्स आहेत. मोठ्या शहरांमध्ये परवडणारे अपार्टमेंट्स कमी आहेत. या प्रकारे लक्षात ठेवा. अशा प्रकारे काही शब्द आपण पाहिलेले आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. Thanks.